तर मित्रांनो, जी दुसरी फवारणी आहे इमामेक्टिन बेन्झोएट बारा ग्राम प्रतिपंप. तुमच्या सोयाबीनची वाढ चांगली असेल व फुटवा जास्त करायचा असेल तर टाबोली तीन एम एल प्रतिपंप. जर तुमच्या सोयाबीनची वाढ कमी असेल तर तुम्हाला टाटा कंपनीचं टाटा बहार चाळीस एम एल प्रतिपंपसाठी घ्यायचं आहे. त्याचबरोबर या औषधींसोबत विद्राव्य खत बारा एकसष्ट झिरो हे सुद्धा शंभर ग्राम प्रतिपंपसाठी घ्यायचं आहे. परंतु बुरशीनाशक घेत असताना वातावरण ढगाळ आहे की नाही याची पडताळणी करूनच आपल्याला बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. जर वातावरण ढगाळ असेल, पाऊस सुरू असेल किंवा पाऊस झाला असेल, आपल्या जमिनीमध्ये ओलावा भरपूर असेल तर अशा परिस्थितीमध्ये नक्कीच सोयाबीन पिकामध्ये बुरशी वाढते. त्यामुळे आपल्याला एक चांगल्या दर्जाचं कमी खर्चामध्ये एक बुरशीनाशक देखील घ्यायचं आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने जर तुम्ही तुमच्या सोयाबीन पिकामध्ये दुसरी फवारणी केली तर अत्यंत जबरदस्त असा रिझल्ट तुमच्या सोयाबीन पिकामध्ये दिसून येणार आहे. फुलांची संख्या देखील भरपूर लागेल, फुलगळ देखील होणार नाही आणि नक्कीच तुमच्या उत्पादनातही वाढ होणार आहे. तर मित्रांनो, जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा.